नीट लायकीत राहायचं आणि नीट बोलायचं. याच्यानंतर जर पोरींबद्दल काही बोललात किंवा मुलींबद्दल बोललात किंवा तुम्हाला दोनच मुली आहेत म्हणलात तर मग मी आहे आणि तुम्ही आहात. आम्हाला दोन मुली येतात, आमच्या मुली का तुमच्या घरी यायलात का? का आमच्या पोरी तुम्ही जगवायलात का? कशामुळं म्हणतात बाबा, काय केलंय काय आम्ही? आ तुम्ही मुलीसाठी कशाला कमवता? म्हणजे आमच्या मुली येतात, आम्ही आमच्या मुलीसाठी कमवायचं नाही तर तुमच्यासाठी कमवायचं का तुमच्या मुलासाठी कमवायचं का? म्हणजे आम्ही जगायलो तर ते तुमचं का पोटात दुखतंय? म्हणजे पोरी आहेत काय, म्हणजे पोरी आहेत म्हणजे त्या लेकरं नाहीत का? म्हणजे मुलगा म्हणजेच तुमचं भवितव्य आहे का? आणि मुलगी म्हणजे काहीच नाही का? तिचं अस्तित्व काहीच नाही का? अरे विचार बदला. आणि जे काही आहे ते आमचं त्यांच्यासाठीच आहेत. मग आम्ही काय कमवतो, किती कमवतो आणि कोणासाठी कमवतो हे तू आम्हाला सांगण्याची गरज नाही. आणि मुलगी आणि मुलगा यात आम्ही भेदभाव करत नाहीत. जे भेदभाव करतात त्यांना कधीच मुली होत नाहीत, एवढं पण लक्षात ठेवा. आणि ज्याच्यामध्ये हिंमत असते त्यालाच मुली होतात. अशा आयऱ्या गायऱ्याला कोणाला पण मुली होत नसतात. त्याच्यामुळं आम्ही कधी म्हणलोत का तुम्हाला मुलगा झाला, हे पापी येतं म्हणून तुम्हाला मुलगा झाला? अरे मुलगा झाला तर चांगलंच झालं ना. आम्ही म्हणलो नाहीत कधी नाही तुम्हाला मुलगी नाही झाली म्हणून. हाय हॅलो नमस्कार, Police Jodi चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी आहे अस्मिता. आणि काल मला एक लेडीज भेटली आणि ती लेडीज म्हणजे ती एवढी तिची म्हणजे कहाणी सांगत होती आणि अक्षरशः मला पण तिचं जे बोलणं आहे ते ऐकून अंगावर काटा आला किंवा असं वाटलं खरं आहे हे. आणि ती काय बोलली आणि कशाबद्दल बोलली तर तिला बिचारीला पण दोन मुलीच आहेत. आणि बिचारी यासाठी म्हणते कारण की ती बोलत नाही, त्यामुळे ती बिचारी झाली. आणि तिच्या घरचे तर घरचे, बाहेरचे पण तिला जर कुठे जायचं यायचं असेल तर सरळ म्हणतात तुला दोन मुलीच का? हाच पहिला प्रश्न. म्हणजे लग्नात जा तुम्ही, साखरपुड्याला जा किंवा कोणाच्या बड्डेला जा, तिथं गेलं की काय करते तुझा नवरा, काय नाही, लेकरं आहेत का? आणि ती मग सांगितलं दोन मुली आहेत. माय दोन मुलीच का? अरे माय म्हणायला काय करायचं तुला, दोन मुली असू का दोन मुलं असू, तुला काय घेणं देणं? पण त्या म्हणजे जी एखादी माझ्यासारखी असल्याच्यानंतर ती बोलल तिला. आणि मग ती म्हणजे मला रडून रडून सांगत होती, मॅडम असं मला प्रत्येक वेळेस असंच होते, म्हणजे माझ्या मिस्टरांचा जरी मला असं मुलगी आहे किंवा मुलगा आहे म्हणून असं काही नसलं तरी पण घरच्यांचा खूप दबाव आहे आणि माझे दोन्ही पण सीझर आहेत म्हणे. आणि त्यामुळे म्हणजे तिची तब्येत पण खूप वीक होती आणि घरच्यांचा जाते मुलगाच पाहिजे आणि मुलगा पाहिजे. तर तिचं अक्षरशः माहिती आहे का, ती म्हणजे वा फुकलं वाऱ्याने तर उडून जायची अशी बाई दिसत होती. आणि तिचा छळ तिच्या घरचे तर करतच होते, पण जे समाजातले आजूबाजूचे आहेत ते पण मागे राहत नाहीत अशा गोष्टीचा. सरळ म्हणतात माय दोन पोरीचे का, अरे तुला काय करायचं, दोन पोरी असू का दोन पोरं असू, सरळ. आणि ती म्हणे मॅडम तुम्हाला पण दोन मुली आहेत का, तर मग तुम्हाला कोणी काही म्हणत नाही का? अरे बाई म्हणलं मला पण म्हणतात, कोण म्हणलं म्हणत नाही. सरळ कुठे आपण पण कार्यक्रमात गेलो, एवढंच नाही अहो आपल्या कमेंटमध्ये सुद्धा काही जण भरपूर छान कमेंट करतात, मॅडम वाव म्हणे तुमचे खूप सुंदर दोन मुली येतात, छान येता, हुशार येता, किंवा तुमचा सोन्याचा संसार आहे, अशा भरपूर चांगले लोक पण चांगल्या कमेंट करतात. पण मी तर म्हणते ज्याचे जसे विचार ते तसं बोलते आणि तो तशी कमेंट पण करते. आणि कमेंटमध्ये पण भरपूर म्हणतात तुम्हाला दोन पोरीच आहेत का आणि मुलगा नाही काय? अरे काय करायचं तुला, आम्हाला मुलगा असू नसू काय काय घेणं देणं, तुला आहे ना मुलगा, बस झाला तुझा तुला मुला मुलगा. आणि आमच्या दोन मुली आहेत त्यामध्ये आम्ही सुखी आहोत, तुला काही गरज नाही ना सांगायचं मुलगा किंवा मुलगी. आणि असंच मग ती रडत होती. आणि मग मला पण एक किस्सा आठवला, ते माझ्या बाबतीत घडलेला. मी पण असंच कार्यक्रमामध्ये गेलेली आणि आता नाव सांगत नाही तिचं, ती जर व्हिडिओ बघत असेल तर घे बाई हे तर खास तुझ्यासाठीच. तर सरळ म्हणे आणि तुम्ही दोनच पोरी आहेत तुम्हाला, मग काय गरज आहे तुम्हाला कमवायची? बघा बोलणं बघा हिचं, म्हणजे तुला पोरग आहे, तुला कमवायची हवं आहे आणि आमच्या दोनच पोरी आहेत आणि काय गरज आहे कमवायची? आम्ही कमवण्यासाठी करत नाही, आम्ही जगण्यासाठी कमवतो. आणि मुलींना म्हणजे कमवून ठेवणं किंवा हे आमचं एकच ध्येय आहे, आमच्या मुलीला चांगलं शिकवणं, त्यांना स्वतःच्या पायावर उभा टाकणं. आणि कमवणं म्हणजे आपण काय घर घेतलं किंवा गाडी घेतली याला कमवणं म्हणत नाहीत, हे स्वतःच्या म्हणजे राहण्यासाठी आणि फिरण्यासाठी ती गाडी आहे. कमवणं काय आपण काय अंबानी नाही येतं किंवा टाटा बिर्ला नाही येतं, कमवणं त्यांना म्हणतात. आपण काय पोट भरून खातोय आणि हे नालायक लोक त्याला बी म्हणतात एवढं कशाला कमवितात तुम्ही. अरे एवढं कशाला कमवितात म्हणजे स्वतःच्या जीवावर होऊन मी पण एक स्त्री आहे आणि मी नोकरी करते आणि माझ्या वडिलांनी जर तसाच विचार केला असता, जरी माझी पोरगी आणि हिला कशाला नोकरी करू द्यायची किंवा हे काय करायला द्यायचं, तर मी आले असते का? आमच्या घरामध्ये आम्ही दोघं पण जॉबला आहेत आणि दोघं पण तेवढंच कमवतो, तर मग मुलगा आणि मुलगी कशाला भेदभाव करता तुम्ही? काय मुलीमध्ये आणि मुलामध्ये तुम्हाला असं काय पहिलं होतं, ठीक आहे, पहिला काळ होता तेव्हा म्हणजे स्त्रियांना घराच्या बाहेर निघत निघता येत नव्हतं आणि पुरुषांना शिकायची मुभा होती, महिला शिकत नव्हत्या, भरपूर असे काही उदाहरणं होते. पण आता आपल्या देशाची पंतप्रधानसुद्धा महिला होऊन गेल्या. आणि काय आता म्हणजे प्रत्येक खांद्याला खांदा लावून स्त्री प्रत्येक पुरुषाचे काम करते. मग तुम्ही घर बसल्या बसल्या तुमचे का उखंडे उकरीतात लोकांचे? तुम्हाला दोन पोरीच आहेत का, पोरगं नाहीच का, आणि होऊ द्या ना एक पोरगं.
अगं तुला काय करायचं एक पोरगं होऊ देऊन? तुझ्या घरी आणून सोडू का सांभाळायला? अरे दोन मुली येतात, त्याच मुलीला तुम्ही शिकवा, नीट कलेक्टर बनवा, इंजिनियर बनवा, डॉक्टर बनवा, वकील बनवा, बिझनेसमॅन बनवा, काही पण तयार करा आणि तिच्या पायावर तिला तिला म्हणजे सर्वच काय मुली म्हणजे आईवडिलावर ओझ किंवा बोज किंवा भरपूर ओ पोरीच्या जातीला बाहेर निघू नये. अरे सगळ्याच पोरी काय वाईट नसतात आणि सगळ्याच मुली काही चांगल्या नसतात हे पण सांगते. पण जी मुलगी तुम्ही जन्मली तेव्हापासून तिच्या नाट लावतात, माय पहिली बी पोरगीच होती ना आता बी पोरगीच झाली. तुला काय करायचंय बाई? तिच्या आईवडील आहेत ना समर्थ त्या पोरीला सांभाळायला, मग तुला काय गरज आहे? तुझं का पोट दुखतंय? तुला काय म्हणलोत का आम्ही आमच्या म्हणजे आमच्या पोरीला ड्रेस नाही किंवा कपडा नाही किंवा आमच्या लेकराला सांभाळा एक दिवस, मग तुला काय, तुझं म्हणणं काय नेमकं? तुझं आमच्या पोरीला बघून काय गरज आहे म्हणण्याची? आणि हेच जर प्रत्येक आईवडील जर असे लोक हे बोलतात ना, त्यांना जर बोलले ना, यांचे तोंड उघडणार नाहीत दलिंदर लोकांचे. म्हणजे प्रत्येक वेळेस प्रत्येक वेळेस तुम्हाला दोन पोरीच का हे वाक्य जर ऐकलं तर खरंच ती बिचारी रडत होती. मग तिला मी म्हणजे बोलले, भरपूर बोलले, म्हटलं तुम्ही ऐकून घेताना त्याच्यामुळे बोलता नाही हो ते जवळचेच असतात, मग घरातल्याच असते आता, मग त्याला कसं म्हणावं, मग ते आपल्या चांगल्यासाठीच म्हणतात का? मी म्हणलं हे विचार तुमच्या डोक्यातून पहिले काढून टाका. चांगल्यासाठी काय चांगल्यासाठी? तुझे दोन सीझर झाले तर ऑलरेडी तुला दोन मुली येतात, तिसरं व्हायचं तुझ्या जीवाला धोका आहे, त्या दोन पोरी कोणी सांभाळायच्या तू जर मेलीस तर? म्हणलं नाही मॅडम पण आता घरचे तसे बोलू लागल्यावर काय बोलावं. म्हणजे ती बिचारी स्वतःच्या पायावर उभी नव्हती आणि विशेष तिचा नवरा बी काय असा एखादा मोठ्या जॉबला वगैरे काही नव्हता, ते बी बिचारा करूनच खात होता. म्हणजे ते स्वतः लोकांची हमाली करून खाते आणि अजून त्यांना मुलगा होण्याची हवं. दोन पोरी आहेत ना, शिकव ना बाबा, त्या दोन मुलीला शिकव. आता सुकन्या योजना आली, मोफत मुलीला शिक्षण झाले, अजून काय पाहिजे काय तुम्हाला? आणि एवढं असताना नाही अजून एक मुलगा पाहिजे, म्हणजे त्या दोन पोरीला तुम्हाला शिक्षण होत नाही, काही होत नाही, आणि अजून तिसरं पोरगं पाहिजे आणि तिसरं पोरगं होऊन पुन्हा ते पण तसंच फिरणार. म्हणजे यामुळं लोकांचे असे विचार. ठीक आहे, तुम्हाला जर पहिल्यांदाच मुलगा झाला असेल किंवा एक मुलगा एक मुलगी असेल तर सोन्याहून पिवळं तुमचं तुमचं. आम्ही म्हणत नाहीत की तुम्हाला म्हणजे मुलगा कशाला होऊ दिला काय. आम्ही कधी म्हणतो का? आता माझ्या भरपूर मैत्रिणी येतात, त्यांना दोन मुलं येतात, मला तरी आठवत नाही मी ती माय तुला दोन पोरच का असं कधीच नाही म्हणते. मी मी तर उलट म्हणते, भरपूर अशा पण म्हणतात स्मिता तुझं खूप चांगले, तुला दोन मुली येतात, आम्हाला बघणं मुलगीच नाही. तर मी म्हणते अरे ज्याचं त्याचं नशीब असतंय, असं नसतंय, नशिबात जे आहे तेच भेटत असतंय. तर त्याच्यामुळं कोणाच्या पात्रावर किती भात वाढलाय त्याच्यापेक्षा आपण तो भात किती व्यवस्थित खातो आणि ते पचन कसं होईल याच्याकडे लक्ष द्या. दुसऱ्याच्या ताटामध्ये किती वाढले ना आपल्या ताटामध्ये किती कमी आहे हे कधीच बघू नका.
कारण की तुमचे विचार, तुमची मानसिकता, तुम्ही काय बोलता आणि तुमची लायकी काय ते लगेच समजून जाते. तर त्याच्यामुळं कधीही कोणाच्या मनाला न लागणारं आणि कोणाच्या मुलीबद्दल बिलकुल बोलू नका. कारण की मुलगी मुलगी आहे तर जग आहे, मी तर म्हणते. कारण की तुम्हाला आई पाहिजे, बहीण पाहिजे, त्याच्यानंतर बायको पाहिजे आणि फक्त मुलगी नाही पाहिजे. हे का रे बाबा? ती मुलगी जर झाली तर तुम्हाला आई होईल, बहीण भेटल, बायको भेटल. नाही पण नाही, म्हणजे बायको करण्यासाठी पोरगी पाहणार पण घरामध्ये मुलगी नको. आणि दुसरी मुलगी झाल्याच्या नंतर तर आट्या गॅटा जे म्हाताऱ्यापासून तर सर्वापर्यंत काही जण असतात असे की खुश होणारे, जाऊ द्या कन्यारत्न झालं, आनंद झाला, लक्ष्मी आली. त्या मुलीला लक्ष्मी म्हणता एकीकडे आणि तीच जर जन्माला आली तर दुःखच दुःख, तुम्ही म्हणजे रडून पडून काय दुसरी पोरगीच झाली. अरे काय झालं दुसरी पोरगी झाली तर? प्रत्येकाचे तुम्ही विचार बदलले तर माणसांचे हे बदल. पहिले सती जात होते, आता जाते का कोणी महिला सती? नवरा मेला की पहिले सती जायच्या स्त्रिया, आता कोणी सती जाते का? हे अशा रूढी परंपरा आपल्याला बदलायला हव्यात. भरपूर मी मागे एक व्हिडिओ केलता की विधवाला कुंकू लावायचं, त्याच्याबरोबर म्हणे भरपूर का लावायचं, कशावर लावायचं, एवढंच काय लगे बाहेरचे जाऊ दे, आमच्या घरच्यांनी भरपूर शिव्या दिल्या, कसं काय म्हणायली असं तसं. मी म्हणलं तुम्ही तुमचे विचार तुम्हाला बदलायचे नसेल तर बदलू नका, पण माझे विचार चांगले येतं आणि मी ते माझे विचार मला जे पटते ते ज्यांना आवडतील ते विचार ते घेतील, ज्यांना नाही आवडतील किंवा जे आहेत उलट्या खोपडीचं किंवा डोक्याचं किंवा ज्याच्या त्याचे विचार म्हणू शकते. तर त्याच्यामुळं आपल्याला काय आवडतं आणि यामधून समाजाला काय बोध बोध भेटेल. तीच जर झाशीची राणी रड लढली नसती तर आतापर्यंत म्हणजे एवढं स्त्रियांना आत्ता नाव घेतात, झाशीची राणीचं घेतात, जिजामाताचं घेतात, कारण की त्यांनी शिवबाला जन्म दिला. त्याच्यानंतर सावित्रीबाई फुलेमुळं आपण जेही काही आहोत ते आज शिक्षणामुळे सावित्रीबाई आहेत. आणि हे असेच लोक जे सावित्रीबाईला मानतात, जिजामाताला मानतात, झाशीची राणीचं मानतात आणि इंदिरा गांधी, म्हणजे भरपूर असे ज्या महिला होऊन गेल्यात त्यांना मानतात आणि घरी गेलात की आपल्या बायकोला शिव्या देतात. म्हणजे असे हे लोक धरून मला वाटते हाणायला पाहिजे, कारण की काय विचार काय आहेत त्यांचे, काय बोलतेत, काय करतेत आणि लेडीजला कसं दाबून ठेवायचं, कसं घरी काय म्हणायचं, हो मग तू काय नवरा आहेस का, मी काय बायको आहे का, असे त्यांचे वाक्य असतात नेहमी.
खरंच अशा लोकांशी चार हात लांबच राहिलेलं बरं, कारण की ज्या मुली आपल्या आहेत आणि ज्यांना दोन मुली आहेत तर त्यांनी गर्वाने आपली मान वर करून चाललं पाहिजे. आणि कोणी जर बोललं तर त्याला तिथंच बोलायचं, आमच्या मुली आहेत तर आम्हाला गर्व आहे आणि जे काही आहे ते आमचं त्यांच्यासाठीच आहेत. मग आम्ही काय कमवतो, किती कमवतो आणि कोणासाठी कमवतो हे तू आम्हाला सांगण्याची गरज नाही. आणि मुलगी आणि मुलगा यात आम्ही भेदभाव करत नाहीत. जे भेदभाव करतात त्यांना कधीच मुली होत नाहीत, एवढं पण लक्षात ठेवा. आणि ज्याच्यामध्ये हिंमत असते त्यालाच मुली होतात, अशा आयऱ्या गायऱ्याला कोणाला पण मुली होत नसतात. त्याच्यामुळं आम्ही कधी म्हणलोत का तुम्हाला मुलगा झाला हे पापी येतं म्हणून तुम्हाला मुलगा झाला? अरे मुलगा झाला तर चांगलंच झालं ना. आम्ही म्हणलो नाहीत कधी नाही तुम्हाला मुलगी नाही झाली म्हणून. मग तुम्ही का म्हणता तुम्हाला मुलं नाहीत का म्हणून? त्याच्यामुळं विचार बदला आणि याच्यानंतर बिलकुल मला सोडून द्या, तुम्ही दुसरंही कोणाला, कोणत्याही महिलाला दोन मुली असतील किंवा तीन मुली असतील किंवा एक मुलगी असेल तर तिला हे वाक्य सोडून द्या, माय तुला मुलगा नाही का म्हणायचं. आणि कळकळीची विनंती, हा व्हिडिओ जर तुम्ही पाहिला असेल तर तुमच्या तोंडातून जरी जात असेल तरी प्रत्येक महिलाच महिलांसाठी तुम्ही जर पुढं आलात आणि तुम्ही जर असं बोलला नाहीत तर मला तरी वाटते चांगलं. आणि हे वाक्य महिलाच बोलत नाहीत बरं, माणसंसुद्धा बोलतात. म्हणजे जेंट्स जेव्हा गप्पा मारत असतात तेव्हा ते पण बोलतात, बाप्पा तुला दोन पोरीच येतात का? पण तुम्ही पण म्हणजे विचार करा आणि दुसऱ्यांच्या मनाला लागण्यासारखं आम्हाला द्यावं सोडून, आमचं मनच मोठं, आम्हाला दोन मुली आहेत त्याचं आम्ही कधी आमच्या मनाला लागून घेतलं नाही. पण ती काल महिला रडली आणि तिचं रडणं पाहून मला पण कुठंतरी वाईट वाटलं, कारण की एखादी म्हणजे बिचारी तिलाच अगोदर खाय प्यायचे वांदे, म्हणजे स्वतःच्या पायावर उभी नाही, नवरा पण कमवून खातो आणि तिला म्हणतात तुम्ही दोनच पोरी आहेत का आणि तिसरं पोरगं व्हायला पाहिजे. तुम्हाला तरी थोडीशी अक्कल पाहिजे. आणि अशा समाजामध्ये तुम्ही वावरतात तर तिला सपोर्ट करायचा, तू थोडं काही का काम कर किंवा मुलीला छान शिकव असं बोलण्यापेक्षा तर तुम्ही तिला खचून टाकता, तुला दोन पोरीच का, एक पोरगं होऊ दे ना, तुझा नवरा दुसरी बायको कर. हे तुमचे बोलणे झालेत का? व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा, कारण की यानंतर तरी कोणती महिला कोणत्या महिलाला म्हणणार नाही तुला दोनच मुली आहेत का. भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत नमस्कार. व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you.